Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
उस्मानाबाद जिल्ह्यातील युवकांशी संवाद साधण्याकरिता आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या, संसदरत्न खासदार आदरणीय सुप्री सुप्रियाताई सुळे यांचं तुळजापूर येथे आगमन झाल्यानंतर त्यांनी आज रोजी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी देवीचे दर्शन घेतले. यासमयी तुळजापूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांचं स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष गोकुळतात्या शिंदे व परिवहन एस टी महामंडळाचे अध्यक्ष जीवनरावजी गोरेसाहेब, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष धैर्यशील पाटील, माजी नगराध्यक्ष नळदुर्ग शेफीभाई शेख, जिल्हा सचिव विजय सरडे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका संघटक व प्रसिद्ध प्रमुख बबन गावडे, ज्येष्ठ नेते खंडोजी जाधव, शहराध्यक्ष अमरनाना चोपदार, गोरखभाऊ पवार, ज्येष्ठ नेते दिलीप नाना मगर यांनी भव्य असा पुष्पहार घालून तुळजापूर नगरीमध्ये त्यांचे स्वागत केले. या समय उस्मानाबाद जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुरेशदाजी बिराजदार, भूमा पंढाराचे आमदार राहुल मोटे, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या मराठवाडा विभागीय अध्यक्षा सौ वैशालीताई मोटे, राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा सक्षणाताई सलगर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर नरेंद्र काळे, नंदकुमार गवारे, तुळजापूर युवक अध्यक्ष संदीप गंगणे, जिल्हा उपाध्यक्ष सचिन कदम, शहराध्यक्ष नितीन बाबा रोचकरी, विद्यार्थी राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुदेश साळुंके, रोहित चव्हाण, समर्थ पैलवान, शशी नवले, बाळासाहेब चिखलकर, राजाभाऊ शिंदे, राजाभाऊ गायकवाड, तुळजाभवानी पुजारी मंडळाचे माजी अध्यक्ष किशोरदादा गंगणे, आप्पासाहेब पवार यांच्यासह तुळजापूर येथील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, आई तुळजाभवानी आईचे पुजारी सुदर्शन पवार यावेळी उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष गोकुळतात्या शिंदे यांनी आई तुळजाभवानीचे तुळजापूर हे तीर्थक्षेत्र पर्यटन क्षेत्र म्हणून मान्यता मिळावी यासाठी केंद्रीय पर्यटन मंत्री यांना शिफारस करून तुळजापूर तीर्थक्षेत्र हे भारताच्या नकाशावर आणावे, मान्यता मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे व मिळवून द्यावी असे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने देण्यात आले. Supriya Sule, Nationalist Congress Party. Pravin Rathod, Vishwa twenty four news, जिल्हा संपादक, उस्मानाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.